व्यासाचा जन्म कसा झाला, तसेच महर्षी शुकांचा असणारा जन्म कालच्या अध्यायाच्या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. त्या असणाऱ्या शुक महर्षीने त्या पांडवाच्या असणाऱ्या त्या यज्ञामधला फक्त एक भाताचा कण खाल्ला होता. हे असणार काल आपण ऐकलं. आणि ती मनामध्ये असणारी सदैव चिंता शुक महर्षीच्या असणारी लागू लागली की पांडवाने असणारा आपल्यावर पुण्य केलेलं आहे, पांडवाचा आपण अन्न खाल्लेला आहे आणि त्या अन्नाची परतफेड कशी करायची. आणि सदैव असणार शुकाचार्य भगवंताच्या अंतःकरणामध्ये असणार ती पीडा असणारी चालू होती, कुण्या रूपानं मी पांडवाची मदत करेल आणि म्हणून ह्या अन्नदानाच्या ऋणातून मी असणार मुक्त होईल असणारा इतवर कथा आपण कालच्या अध्यायाच्या ठिकाणी ऐकलेली आहे. मग हे असणारा काल आपण असणारा ऐकलं की नारद मुनीला जी भक्ती आहे, भक्ती ज्ञान आणि वैराग्याला वाचवण्यासाठी विनंती केलेली होती. आणि ती वाचवण्यासाठी विनंती केल्यानंतर सनकादिक मुनींची असणारी भेट नारदाला झाली. आणि नारदानी त्या सनकादिक मुनींनी जे नारद मुनीला सांगितले की तुम्ही भागवत सप्ताह करा, आणि ती भागवत सप्ताह तुम्ही केल्यानंतर ते असणारे जे वैराग्य आणि असणारे भक्त आहे ते असणारे उठवेल असा असणारा संकल्प केल्यानंतर मग नारद मुनीला असणार जी नारद मुनी जी व्यास असणार महर्षीचे असणार नमस्कार करतात, शुकाचार्यांना नमस्कार करतात आणि गंगेच्या तीरावरती सर्व असणार उच्च असणार आसन मांडलं जातं आणि उच्च आसनावरती त्या सनकादिक ऋषींना असणार बसवण्यात आलेला आहे. आणि कथा ऐकण्यासाठी त्या भक्ती आणि ज्ञान आणि वैराग्याला त्या गंगेच्या तीरावरती आणून बसवलेला आहे. ते असणारे ज्ञान आणि वैराग्य म्हातारे झालेले आहेत, आता मृत्यू पावतोय का काय अशी अवस्था झालेली आहे. फक्त डोळ्यामध्ये असणारा जीव त्या ज्ञान आणि वैराग्याच्या असणारा डोळ्यामध्ये जीव राहिलेला आहे. मी सनकादिक ऋषींनी म्हणलेला आहे की असणार जर ह्यांनी भागवत कथा ऐकली तर ह्याचा उद्धार होईल, ह्यांनी नवतरुण होतील, ह्यांच्या असणारा पाप असणारा निघून जाईल, ह्यांच्या पुण्याची असणारी वृत्ती होईल. म्हणल्यानंतर त्या गंगेच्या तीरावरती व्यास महर्षीला असणारा आज्ञा देऊन सनकादिक महर्षी असणारे बसलेले आहेत आणि कथा असणारी सुरू केलेली आहे. नारदाला असणारे प्रश्न केला की भगवंत असणाऱ्या या कलियुगामध्ये मी असणाऱ्या पृथ्वीवरचे सर्व तीर्थ मी हिंडून आलो. या सर्व तीर्थ प्रयाग तीर्थ आहे, जे असणार रामेश्वर आहे, काशी आहे, हे सर्व तीर्थ असणार भारत भूमीवरचे मी फिरून आलो, पण त्या एकाही तीर्थावरती मला असणार सर्व पापच दिसू लागलं, पण कुण्याही मनुष्याचा उद्धार झालेला मला दिसला नाही. ह्याचं कारण काय? भगवंत असणार आपल्याला कशामुळे मिळतील, भगवंताची प्राप्ती आपल्याला कसं मिळेल, मला असणारे सांगा. असल्यानंतर नारदाने प्रश्न नंतर महर्षी असणारे सनकादिक मुनी असणारे नारदाला सांगू लागले, अरे नारदा, हाच प्रश्न तू मला असणारा जे प्रश्न विचारला आहेस, हाच प्रश्न हे असणारे उद्धवाने भगवान श्रीकृष्णाला असणारा विचारला होता की उद्धव असणारे भगवंताला म्हणू लागले, भगवान, या कलियुग आता असणारा द्वापार युग संपणार आहे, आता इथून पुढे असणारा कलियुग आता नुकतंच सुरू होणार आहे. या कलियुगामध्ये असणार तुम्ही असणार कशामध्ये राहताल? तुमची प्राप्ती जर करायची असेल, जर मोक्षाची जर प्राप्ती करायची असेल तर मला असणारा साधन सांगा, मार्ग सांगा. मग म्हणल्यानंतर भगवंत असणार उद्धवाला सांगू लागले, अरे उद्धवा, माझी जर प्राप्ती करायचं असेल तर तुम्ही फक्त असणारे फक्त भागवत कथा असणार श्रवण करा. मी साक्षात या कलियुगामध्ये या भागवत रूपी ग्रंथामध्ये मी असणारा समावित असणारा राहणार आहे. सदैव असणारा चिरकाल जो कोणी असणारा भागवत कथा ऐकेल किंवा भागवतातील फक्त कृष्ण नाव जर त्यांना असणारा भागवत कथेमध्ये येऊन फक्त कृष्ण कृष्ण असला तर मंत्र म्हणला तर त्याचा उद्धार असणारा होऊन जातो. असणारा उद्धवाला असणारा भगवंतानी म्हणलेला आहे. आणि फक्त कृष्ण कृष्ण आणि भागवत असणारा नाव त्या असणारा ज्ञान आणि वैराग्याच्या कानावरती पडल्या पडल्या ते ज्ञान आणि वैराग्य म्हातारे असलेले ही नव तरुण असणारे उठले, टवटवीत असणार ते दोघे जण झाले आणि टवटवीत झालेले पाहिलं आणि जी असणारी ती भक्ती होती त्या भक्तीनं नारद मुनीच्या असणार सनकादिक मुनीच्या असणार पायावरती साष्टांग दंडवत घातला आणि महामंत्र असणारा म्हणलेला आहे. या महामंत्राचा असणारा उल्लेख भागवतामध्ये केलेला आहे, तो असणार आपण म्हणलेला आहे. श्री कृष्ण
हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा, कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
असा महामंत्र म्हणजे जी भक्ती ज्ञान आणि